हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज मला किचनचं क्लिनिंग करायचं आहे. काल ते स्वयंपाक वगैरे केला सर्व काही, तर तेलकट वगैरे झालेलं आहे. तर म्हटलं चला ते क्लिनिंग करूया. आणि मेन म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये पण मुंग्या झाल्या, ते पण चाळायचं आहे. तर सर्व जे आहे ते काढून घेणार आहे, सर्व क्लिनिंग करणार आहे. गणपती बाप्पा पण आधी हॉलची करायची होती, पण मग तिकडं सारा पसारा वगैरे झाला, त्यामुळे मग ते करणार आहे. आधी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेवढे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याचाच हा पार्ट टू आहे, पण तो कालचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मग मी तो दुसऱ्या पार्टमध्ये डिव्हाइड केला. तर सकाळी सर्व काही आवरून घेतलं होतं, तुम्ही बघितलंच असेल त्या व्हिडिओमध्ये. किचन वगैरे सर्व धुवून काढलं होतं. तर बाप्पाच्या आगमनाची तयारी तर करावीच लागणार आहे, त्यामुळे आणि भरपूर सारे कामं पेंडिंग आहे. यावेळेस खूप लेट झालेलं आहे सर्व गोष्टीच माझ्या. तर म्हटलं चला आता किचनचं क्लीन केलेलं आहे, मग उद्या हॉल करेल म्हटलं. तर बघू जसं टाईम भेटेल तसं बाकी सण वगैरे येतच असतात, बाकीचेही कामं असतात. तर भांडे जे बाहेर घासून ठेवलेले होते ते संध्याकाळच्या वेळेस मी घरामध्ये घेऊन येते आहे आणि मग बाकीचे स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे. तर आज मी फक्त कढी खिचडी करणार आहे, कारण डोकं एवढं दुखत होतं प्रचंड, म्हणजे प्रचंड. गोळी घेतल्याशिवाय विच म्हणजे विषयच नव्हता, टॅबलेट ही घ्यावंच लागली मला. तर सर्व काही जे होतं ते घरामध्ये आणून ठेवलं आणि आता भांडे जे आहे मी पुसूनच लावत असते स्टँडला, म्हणजे कसं डाग वगैरे पडत नाही आणि गंजत पण नाही त्यामुळे. तर लगेच कपडे पण घेऊन आले, कारण सुकलेले होते, काल चांगलं ऊन पडलेलं, आज पुन्हा पाऊस चालू झालेला आहे असं. तर भांडे आता जे आहे ते पुसून ठेवायचे आहे सर्व काही. तर गॅस पण चांगला धुवून काढलेला, त्याचा एक स्क्रू जो आहे तो लूज झाला होता बर्नरचा, तर तो पॅक करून घेतला. गॅस पण पुसून घेतला, गॅसच्या शेगड्या होत्या त्यावरती थोडंसं पाणी होतं तेही पुसून घेतलं. आणि खिडकी तुम्ही बघू शकता, धुतल्यानंतर किचन कसं एकदम चकाचक दिसतंय. जेवढं स्टँडर्ड घर असेल तेवढं मस्त दिसतं, पण असं जे आहे त्यात समाधान मानायचं. बाकी ते मी तुम्हाला म्हटलं तसं ते लूज झालेलं होतं, ते पॅक करून घेतलं मी बर्नरचं. आणि गॅस जो आहे तो मी पुसून घेतला. आणि मला आठवणच नाही गॅस पुसायचं, दुसरा कपडा होता पण जो भांड्यांचा होता तोच यूज केला, ऑलरेडी गॅस धुतलेला होता. आणि गॅसचा नेमकं एक पाय निघालेला आहे माझ्या. आता तर बघू दुसरे पाय घेईल मी. खिळे मम्मी म्हणे डायरेक्ट ते खिळे असतात तेच टाकून घेऊ असं, ते काही निघत नाही लवकर, ही काय प्लास्टिकचे कधी पण निघून जातात त्यामुळे. तर मग गॅस पुसून घेतला. त्यानंतर गॅसच्या ज्या शेगड्या होत्या त्याही पुसून घेतल्या. आता उद्या परत अमावस्या आहे, तर मग आता ते पण बैलपोळा आहे, तर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आणि काल पिल्लूचं ब्लँकेट धुतलं तर ते सुकलं, तर आज चादर धुतली. आणि आज पदापद पाऊस येतो, म्हणजे सारखं कंटिन्यू खूप असा पाऊस चालू आहे. तर त्यानंतर एक एक करून जे आहे सर्व काही भांडे जे आहे मी आता पुसून ठेवते आहे. आणि भांडे कधी पण पुसूनच ठेवायचे, म्हणजे त्याची कसं डाग वगैरे आपल्या स्टँडला पडत नाही. आणि जेवढं मेंटेन ठेवलं ना तेवढं व्यवस्थित राहतं. आणि कसं म्हणजे आपण मेंटेन ठेवलं नाही ना, पुन्हा जसेच्या तसं सगळं काही खराब होऊन जातं आणि एवढं काही क्लीन करायला वेळही भेटत नाही. त्यामुळे तर भरपूर असे भांडे होते जे मोठे मोठे होते ते ऑलरेडी ठेवून दिले ते मी, म्हणजे आ आणून घेतले होते परात वगैरे ते. आणि बाकीचं टीप वगैरे जे होतं ते ठेवून दिलेलं, त्यामध्ये सामान भरायचं होतं तेही भरलं. ते काय तुमच्यासोबत शेअर केलं नाही. काही गोष्टी शूट करायची आठवण राहत नाही, काही कामामध्ये वेळ जातो बाकीच्या गोष्टी. आणि म्हटलं चला आता चहा प्यायचं होतं, तर चहाचं पातेलं ऑलरेडी बाहेर काढून ठेवलं. म्हटलं चहा पिल्याशिवाय डोकं काही उतरणार नाही. तर सर्व काही ग्लास वगैरे आहे, वाट्या, प्लेटी, डिश, सर्व काही पातेले, डबे ते सर्व काही पुसून ठेवते आहे. आणि केस थोडी वाटत आहे पण खूप म्हणजे गळती थोडी कमी झालेली आहे, पण खूप शॉर्ट झालेली आहे. बघू म्हटलं तर कट करेल, घरीच कट करावं म्हटलं. बघायला आता टाईम भेटेल तेव्हा करेल, जसं वेळ भेटेल तसं. आणि घरातली कामं, व्हिडिओ एडिटिंग, शूटिंग खूप वेळ जातो त्या गोष्टीमध्ये. आणि आता त्यातल्या त्यात मी माझं स्टोरीचं चॅनलही ओपन केलेलं आहे, तर त्यालाही थोडाफार वेळ द्यावाच लागतो, कारण मग त्याहीच टाकणं गरजेचंच आहे. म्हटलं बघू, पण खूप म्हणजे ॲडजस्ट टाईम भेटत नाही कशाला, कोणत्या गोष्टीला. त्यामुळे वेट लॉसकडेही दुर्लक्ष होतं, डायटिंग व्यवस्थित होत नाही, एक्सरसाइजला वेळ भेटत नाही आणि वेळ असूनही मग कंटाळा केला जातो कधी कधी थकल्यानंतर.
पण असे एक्स्ट्रा कामं केले जातात का बघा, पाहता तुम्ही. मस्त चहा बनवला, अद्रक विलायची सगळं काही मसाला टाकून डोकं उतरलंच पाहिजे म्हटलं. आणि मस्त नवीन कप आणलाय, तर ते त्या दिवशी तुम्हाला दाखवले होते, तर हेच आहे ते.
पिल्लूने पूर्ण शेंगदाण्याची पिशवीच खाली टाकली तर ती गेली फुटून, त्याच्याकडून पडली. त्यानंतर मग मी म्हटलं चला शेंगदाणे चांगले व्यवस्थित साफ करून घेतले. फरशी तर ऑलरेडी पुसलेलीच होती, त्यामुळे म्हटलं बरं तेवढं तरी पुन्हा साफ करून घेतले. त्यानंतर मग भाजून काढते म्हटलं, आता मॉइश्चर पकडतं पावसामुळे, तर मग शेंगदाणेही भाजून काढून म्हटलं डब्यामध्ये भरून ठेवते. डब्बा ऑलरेडी घासून ठेवलेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये इथं मला म्हटलं मसाले भात साधा सिंपल बनवणार आहे, काही मसाले वगैरे जास्त काही टाकणार नाही. तर कुकरमध्ये जिरा, मोहरी, कढीपत्ता टाकायचं, छान तडतडू द्यायचं. त्यानंतर मी त्यामध्ये बारीक कट केली हिरवी मिरची टाकायची, तीही छान परतून घ्यायची. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आज काय टोमॅटो नव्हतं तर म्हटलं चला असू दे. त्यानंतर मग मी त्यामध्ये बारीक कट केली हिरव्या मिरची टाकली, अद्रक लसूणची पेस्ट टाकली, छान परतून घेतलेलं. आणि पुन्हा मग त्यानंतर बटाटा होतं तर बटाटा धुवून टाकलं. तुम्ही कांदाही टाकू शकतात, तुमच्याकडे दुसरं काही व्हेजिटेबल असेल तेही टाकू शकतात.
आणि मग त्यानंतर मी इथं सर्व काही छान परतून घेतल्यानंतर हळद टाकली आणि जर तुम्हाला मसाला टाकायचा असेल तर तुम्ही यामध्ये मसालाही टाकू शकता. त्यानंतर तांदूळ आणि मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि ती टाकली आणि छान परतून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता पुन्हा पाऊस चालू झाला. मला ब्लँकेट तर सुकणार नाही आणि तसंच नवीन होतं ते काय ठेवून देता पण येणार नाही, त्याला मग बुरशी पकडते, तर पुन्हा ते सुकू घालावं लागेल. चलो असो. तर इथं मी तांदूळ टाकले, छान परतून घ्यायचे तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. तांदूळ छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. एक वाटीसाठी दोन ग्लास पाणी हे प्रमाण तर सगळ्यांनाच माहीत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे खिचडी छान लागते आणि पिल्लूही खातो. त्यामुळे कुकरला झाकण लावून कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची. तोपर्यंत शेंगदाणेही भाजले होते, तर मग मी एका ताटामध्ये काढून घेतले. आणि बघा आमच्या रोजची जागा हीच आहे, किती काही करा तो अजिबात ऐकत नाही, तिथंच उभं राहणार म्हणजे राहणार. आणि पाठीमागे बघा ते झाडू वगैरे त्याने मी झाडू ठेवलेलं होतं फरशी पुसेपर्यंत, बाकी पिशव्या वगैरे सगळं काही त्यांनी आणून ठेवलेलं आहे. ते असे कामं चालूच असतात. त्यानंतर पातेल्यामध्ये दही काढलं, त्यामध्ये डाळीचं पीठ टाकलं, थोडंसं पाणी टाकून विस्करने मिक्स करून घ्यायचं. कढी बनवायची आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी कढी तुमच्यासोबत शेअर, अजून हा तो व्हिडिओच राहिलेला आहे नवनाथ पारायणचा, तो मी तुमच्यासोबत शेअर करेल, तर तोही तुमच्यासोबत त्यामध्ये मी कढी दाखवलेली आहे, पण आताही बनवते म्हटलं चला दाखवूया. तो कुकरची एक शिट्टी बाकी म्हणजे का झालीच नव्हती अजून, तर दुसऱ्या गॅसवर ठेवलं कारण तुम्हाला कढी दाखवायची होती. तेल टाकायचं, यामध्ये तुम्ही जिरे टाकले, मोहरी टाकली मी, त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि यामध्ये तुम्ही बारीक कट केली हिरवी मिरची आणि लसूण टाकू शकता, पण मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून पेस्ट केलेली आहे, तर तशी छान लागते. ती छान तेलामध्ये परतून घ्यायची, जेवढी छान परतून घेतली तेवढी छान कढी मस्त होते. त्यानंतर जे मी डाळीचं पीठ आणि आपण बेसन पीठ आणि दही मिक्स केले ते टाकायचं. जेवढी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे असेल तेवढी तुम्ही टाकू शकता. आणि आता जरी कढी पातळ दिसत असेल ना तर नंतर ती थंड झाल्यानंतर घट्ट होते, उकळी आल्यानंतर. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि खि याच्यात खिचडीमध्ये मी कोथिंबीर टाकायचं विसरले, मला नंतर आठवण आली. आणि नॉर्मल एक उकळी म्हणजे पूर्ण उकळू नाही द्यायची, अशी थोडीशी उकळायला लागली ना तर लगेच बंद करायची, नाही तर मग कढी फुटते आणि कढी अजिबात चांगली होत नाही. लगेच गॅस बंद करून टाकायचा. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त जशी कढी अशी तयार झालेली आहे. त्यानंतर इथं मस्त भात आणि कढी मस्त खिचडी आम्ही खाल्ली. आणि आज थोडीशी माझ्याकडनं हळद कमी झाली होती, पण मोकळा मस्त भात झाला.
संध्याकाळचं जेवण वगैरे झालं तर सर्व काही आवरून ठेवले, भांडे वगैरे घासले, तर क्लिनिंग सगळं झालंय.
त्यानंतर शेंगदाणे थंड झाले तर मग ते एका डब्यामध्ये भरून ठेवते, जो माझा शेंगदाण्याचा डब्बा आहे तो. आणि हा दुपारचा व्हिडिओ होता, तो इकडे कसा आला काय माहीत. दुपारी जेव्हा काम आवरल्यानंतर तेव्हा मी झोपलेले, पिलूला झोपवलं. माझं पण खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे झेंडूबाम लावायचं, टायगर बाम घट्ट बांधायचं आणि थोडंसं झोपून घ्यायचं, तरी काही उतरलं नाही. शेवटी चहा घेतला. तसाच छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.